नमस्कार. तर आज आपण या ठिकाणी मन म्हणजे काय, मनाचे प्रकार किती आणि मनाचे कार्य काय, आपण या विषयात बोलणार आहेत. तर थोडक्यात मन म्हणजे काय जर आपण सांगायला गेलं तर मन हे अतिशय चंचल असतं, एखाद्या वाऱ्याप्रमाणे असतं, त्याच्यामध्ये कुणाचाही कंट्रोल नसतं, त्याला आपण मन सांगतोय. आणि ज्या एखाद्या व्यक्तीच्या मनावरती कंट्रोल असेल ती व्यक्ती लाईफमध्ये नक्कीच सक्सेसफुल बनते. आता मनाचे कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड असे दोन प्रकार पडतात. कॉन्शियस माइंड ज्याला आपण बाह्य मन सांगतोय आणि सबकॉन्शियस माइंड ज्याला आपण अंतर्मन सांगतोय. आता समजा हे जे कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड ह्याचे कार्य काय आहे. आता मग कॉन्शियस माइंड म्हणजे काय, हे त्याचं कार्य काय आहे की समजा मला काही बोलायचं या ठिकाणी, किंवा मला एखादी बॅग उचलायची, किंवा समजा पाणी आणायचंय, किंवा मला असं लिहायचंय, जे एखादं कोणतंही काम असेल, असं जे कार्य असेल ते आपलं कॉन्शियस माइंड करतंय, बाह्य मन करतंय. मग सबकॉन्शियस माइंडचं काम कोणतं की समजा एखादे जे काही बऱ्याचशा आपल्या बॉडीमध्ये प्रोसेस होत आहेत जे ऑटोमॅटिकली होत आहेत आणि हे जे करून घेण्याचं काम आहे ते सबकॉन्शियस माइंडचं असतं. जसे की श्वास घेणं किंवा जे आपण समजा हार्टबीट होतंय किंवा जे आपलं ब्लड सर्क्युलेशन होतंय, ह्या ज्या बऱ्याचशा प्रोसेस आहेत जे ऑटोमॅटिकली होत आहेत, स्वतःच होत आहेत आणि ह्याच्या जे काही कंट्रोल करण्याचं काम आहे ते कोणाचं असतं तर सबकॉन्शियस माइंडचं असतं. आता जे कॉन्शियस माइंड आहे ज्याला आपण बाह्य मन सांगतोय त्याला आपण बाह्य विश्व पण सांगू शकतो किंवा त्याला आपण बाह्य जग पण सांगू शकतो. किंवा जे सबकॉन्शियस माइंड आहे ज्याला आपण अंतर्मन सांगतोय त्याला आपण आंतरिक जग पण सांगू शकतो. सो बहुतेक लोक आहेत ते जे बाहेर जग आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जीवन जगत असतात आणि जी आत्मज्ञानी लोक आहेत जे आपलं अंतर्मन आहे किंवा जे आपलं आंतरिक जग आहे त्याच्यामध्ये रममाण असतात. आणि या बहुतेक लोकांना माहित नसेल की जे आपलं आंतरिक जग आहे ते बाह्य विश्व निर्माण करतं. आपण रोज जीवन जगत असताना एखाद्या समजा एखादी समस्या उद्भवते तर ती का उद्भवते, त्याचं काही मूळ कारण आहे, जे काही रूट कोज आहे ते शोधणं फार गरजेचं आहे. आपण एक एक्झाम्पल घेऊया की समजा एखादा बॅट्समन त्या ठिकाणी क्रीजमध्ये बॅटिंगकडे उतरलेला आहे आणि बॉल ठिकाणी बॉल टाकतोय, त्या ठिकाणी एखादा बॉल येतोय आणि तो बॅट्समन जो आहे तो बॉल चुकतोय आणि बॉल किपरच्या हातात जातोय. किंवा समजा एखादा दुसरा बॉल येतोय आणि तो काही बॉल आहे तो बॅट्समनच्या अंगाला लागतोय, किंवा समजा एखादा बॉल तिकडे येतोय आणि त्या बॉलने त्या बॅट्समनची विकेट उडते. तर असं हे का होतंय? मूळ कारण काय आहे? लॅक ऑफ concentration. जे काही मनाची एकाग्रता आहे ते त्या ठिकाणी काय आहे, कमी आहे. मग जर समजा त्या बॅट्समनने त्या ठिकाणी जे आपलं कॉन्सन्ट्रेशन आहे त्याचं समजा काम केलं त्याने, तर नेक्स्ट टाइम की जो एखादा बॉल येईल त्याचं तो लक्ष त्या ठिकाणी ठेवून असेल आणि जर ते समजा एखादा तो खूप चांगल्या प्रकारचे असेल तर सहजपणे तो काही बॉल आहे त्याला त्या ठिकाणी तो हिट करू शकतो. मग जर समजा जे आपलं अंतर्मन स्ट्रॉंग असेल किंवा जे आपण समजा आपले जे काही रूट कोज आहे, जे काही मूळ कारण आहे, आपण ह्याच्यात समजा आपण खूप चांगल्या प्रकारे कार्य केलं तर नक्की आपण यशस्वी बनू शकतो. जे समजा आपलं वाईट कंडिशन आहे ती चांगल्या कंडिशन रूपांतरण होऊ शकतं. जे आपलं यश आहे किंवा जे अपयश आहे ते अपयशाचं रूपांतर यावेळी यशामध्ये होऊ शकतं. तर नक्कीच जे सगळ्यात महत्वाचं आहे ते आपलं जे काही अंतर्मन आहे ह्याच्यावरती कार्य करणं सगळ्यात महत्वाचं आहे. आणि एक विशेष म्हणजे असं की बाह्यमन जे विचार करतंय त्याला फॉलो करण्याचं जे काही काम आहे ते आपल्या अंतर्मनाचं असतं. बाह्यमन जे सांगेल की हा मला हे करायचं आहे तर अंतर्मन तेच करणार, अंतर्मन काही वेगळं करणार नाहीये. आणि अंतर्मन जे आहे किंवा जे आपलं मन आहे ते एखाद्या सुपीक मातीप्रमाणे आहे की एखाद्या मातीमध्ये समजा आपण एखादं चांगलं बीज किंवा वाईट बीज आपण कोणतंही जर आपण रोपणी केली तर त्या ठिकाणी चांगलं किंवा वाईट बीज असेल त्या ठिकाणी त्याच्या रोपामध्ये त्या ठिकाणी रूपांतरण होईल. त्याच प्रकारे आपण आपल्या मनामध्ये चांगले किंवा वाईट विचार आपण कोणतेही त्या ठिकाणी समजा आपण विचार केले तर त्या ठिकाणी ते वाढीस लागतात. म्हणजे समजा विचार चांगले असतील किंवा वाईट असतील. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं हे आहे की आपण आपल्या मनामध्ये जे काही चांगले विचार असतील आपण ते करणं फार महत्वाचं आहे. बाह्यमन जे विचार करेल त्यालाच फॉलो करण्याचं काम कुणाचं असतं, अंतर्मनाचं असतं. तर नक्कीच समजा तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपण व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझा Tukaram Bundhe official YouTube channel आहे तर आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.